नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये नॉलेज फॅक्टरी ऑफिशियलमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेमध्ये जनरलिस्ट ऑफिसर या पदासाठी 500 जागा निघालेल्या आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की या पदासाठी काय क्वालिफिकेशन लागते, अर्ज भरायची तारीख कधी आहे, किती पदासाठी किती जागा आहेत. तर चला चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर तुम्ही हे जे बघताय याच्यामध्ये जे नेम ऑफ the post जे पद आहे त्या पदाचे नाव आहे generalist officer, scale 2, employment type म्हणजे सर्व्हिस जी असणार आहे ती परमनंट असणार आहे. नंबर ऑफ वेकन्सीज ज्या जागा आहेत त्या SC कॅटेगरीसाठी 75, शेड्यूल कास्ट आपण त्याला बोलतो, ST कॅटेगरीसाठी 37, शेड्यूल ट्राईब कास्ट बोलतो आपण त्याला, OBC other backward class या रिझर्व कोट्यासाठी 135 जागा रिझर्व आहेत. EWS economical weaker section यासाठी 50 जागा रिझर्व आहेत. UR म्हणजे अनरिझर्व ओपन कॅटेगरी त्यासाठी 203 जागा रिझर्व आहेत. अशा सगळ्या मिळून 500 जागा रिझर्व आहेत. आता ह्याच्या पुढे आपण बघूया जे क्वालिफिकेशन आहे ते क्वालिफिकेशन या पोस्टसाठी किती पाहिजे आणि काय काय क्वालिफिकेशन लागणार आहे ते आपण या पुढच्या ह्याच्यामध्ये बघतोय. तर क्वालिफिकेशन जे आहे bachelor of degree integrated dual degree in any discipline with minimum 60% mark in the aggregate of all semester. So प्रत्येक सेमिस्टरमध्ये तुम्हाला 60% मार्क पाहिजे, अशी तुमची बॅचलरची डिग्री पाहिजे, म्हणजे 15वीची degree. 55% for SC, ST, OBC, PWBD. SC, ST, OBC आणि PWBD या कॅटेगरीसाठी तुम्हाला 60च्या ऐवजी 55% मार्क असले तरी पण चालणार आहे. ऑर तुम्ही चार्टेड अकाउंटंट पाहिजे. जर का तुमच्याकडे ही डिग्री नसेल तर तुमच्याकडे चार्टेड अकाउंटंटची डिग्री पाहिजे. Professional qualification like CMA, CFA, ICWA हे तीन क्वालिफिकेशन तुमच्याकडे पाहिजे. Passing of JAIIB and CAIIB हे पण बँकिंगच्या डिग्री आहेत, या बँकिंगच्या डिग्री तुमच्याकडे पाहिजेत.
Experience: post qualification work experience of 3 year as an officer in any schedule public sector bank and schedule private sector bank. म्हणजे पोस्ट क्वालिफिकेशन वर्कचा तुमचा एक्सपिरियन्स पाहिजे 3 वर्षाचा, जो की प्रायव्हेट बँक किंवा पब्लिक बँकेमध्ये कुठे पण असेल तरी पण चालेल. या पोस्टसाठी जी एजची क्रायटेरिया आहे ती मिनिमम 22 इयर आणि मॅक्झिमम 35 इयर अशी एजची क्रायटेरिया आहे. याच्यामध्ये थोडंसं एज रिलॅक्सेशन पण आहे, म्हणजे वयामध्ये सूट पण आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे आले आहे वयामध्ये सूट. तर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्यासाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये. अदर बॅकवर्ड क्लास यांच्यासाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी याच्यामध्ये पण SC ST कास्टचा असेल तर 15 वर्षाचे सूट आहे. OBC कास्टचे असेल तर 13 वर्षासाठी जनरल आणि EWS कास्टचे असेल तर 10 वर्षासाठी सूट आहे. एक्स सर्व्हिसमॅन असतील, कमिशन ऑफिसर जर का असतील तर त्यांच्यासाठी 5 वर्षाची सूट आहे. Person affected by 1984 riots तर त्यांच्यासाठी 5 वर्षाची सूट आहे. स्केल ऑफ पे, वेतन तुमचे किती असणार आहे? तर जे वेतन असणार आहे ते असणार आहे 64,820 ते मॅक्झिमम 93,960 रुपीजपर्यंत तुमचे वेतन असणार आहे. त्याच्यानंतर तुमचा जो प्रोबेशन पिरियड असणार आहे, प्रोबेशन पिरियड तो 6 मंथचा असणार आहे, जो की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेस एक प्रकारे बोलू शकता की ट्रेनिंग पिरियड असतो तो. आणि जो तुमचा बॉन्ड असणार आहे तो मिनिमम बॉन्ड तुमचा 2 इयर्सचा असणार आहे. याच्यानंतर जी तुमची एक्झाम असणार आहे ती 150 मार्क्सची एक्झाम असणार आहे, जी की 2 तासाची असणार आहे. सो याच्यामध्ये हे नेम ऑफ the taste, तुमच्या कोणकोणत्या टेस्ट होणार आहे त्या इथे लिहिल्यात. इंग्लिश लँग्वेजची 20 मार्काची टेस्ट असणार आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडची तुमची 20 मार्काची असणार आहे. रिझनिंग ॲबिलिटीची तुमची 20, प्रोफेशनल नॉलेजची तुमची 90 मार्काची टेस्ट असणार आहे. रॉंग आन्सर जे असणार आहे, जर का तुम्ही चुकीची उत्तरं दिली तर त्याला पेनल्टी असणार आहे, मीन्स निगेटिव्ह मार्किंग असणार आहे.
सो जे एक्झाम सेंटर आहेत ते एकूण मिळून या 18 स्टेटमध्ये एक्झाम सेंटर अवेलेबल आहेत. बिहारमध्ये आहे, चंदीगडमध्ये, छत्तीसगड, दिल्ली, गोवा, गुजरात, झारखंड, कर्नाटक, केरला, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, राजस्थान, तामिळनाडू, तेलंगणा, उत्तर प्रदेश, वेस्ट बंगाल आणि आसाम या 18 स्टेटमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. ॲप्लिकेशन फी, जी परीक्षा असणार आहे त्या परीक्षेची फी किती असणार आहे? तर अनरिझर्व कॅटेगरी, EWS आणि OBC या तीन कॅटेगरीसाठी ॲप्लिकेशन फी ही 1000 rupees plus 180 GST असे एकूण मिळून 1180 रुपीज असणार आहे. तर SC, ST, PWBD या कॅटेगरीसाठी 100 रुपीज प्लस 18 रुपीज GST असे सगळे मिळून 118 रुपीज ॲप्लिकेशन फी असणार आहे, परीक्षा फी. सो आता आपण बघतोय की जी अर्ज करायची डेट आहे ती अर्ज करायची डेट आहे 13/8/2025, जे 13 ऑगस्ट 2025पासून 30/8/2025, 30 ऑगस्ट 2025पर्यंत डेट आहे अर्ज करायची. सगळ्यात लास्टचं, एक सेकंड, सॉरी, हां, तर हा फॉर्मॅट आहे जो की तुमचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेटचा फॉर्मॅट असणार आहे, जे की तुम्हाला सांगितलं आहे क्वालिफिकेशनच्या खाली तुम्हाला जे सांगितलं आहे की तुम्हाला जे अनुभव पाहिजे त्या अनुभवासाठी तुमचा हा फॉर्मॅट असणार आहे. सो हा फॉर्मॅट तुम्हाला अपलोड करायचा आहे. इथं तुमचं डेझिग्नेशन येणार आहे, जे पद तुम्ही कामाला होत्या, ज्या डेटपासून ज्या डेटपर्यंत होता त्या डेट इथं मेन्शन करायचं आहे. तुम्ही परमनंट होते ऑर कॉन्ट्रॅक्टवर होते ते पण तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. तुमचं जॉब प्रोफाईल, पोर्टफोलिओ, सो तुमच्या ड्युटीज काय होत्या जिथे तुम्ही जॉबला होता ते पूर्णपणे तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहे आणि हा वाला फॉर्म तुम्हाला अपलोड करायचा आहे. सो अपलोड करण्यासाठी तुम्हाला एक सेकंड, अपलोड करण्यासाठी तुम्हाला www.bankofmaharashtra या संकेतस्थळावर जायला लागणार आहे. सो ह्या आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितले आहे की 500 जागांसाठी भरती निघालेली आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 13 ऑगस्टपासून 30 ऑगस्टपर्यंत भरती आहे. सो जे इच्छुक उमेदवार असतील, ज्यांची पात्रता असतील, ज्यांना बँकेमध्ये नोकरी करायची असेल, खूपच चांगली वेतनश्रेणी आहे, त्यांनी प्लीज फॉर्म भरा. आणि आमचा जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.